आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 तास.
रत्नागिरी जिल्हा परिषदच्या 56 आणि 9 पंचायत समित्यांच्या 112 जागांकरिता आज रत्नागिरीसह जिल्ह्यात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. जवळपास 55 ते 60% मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला असल्याचं दिसून आले आहे. ग्रामीण भागात अनेक ठिकाणी मतदारांमध्ये उत्साह दिसून येत होता.
जरा गाडी तुमचं बाहेर काढ.
पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेश कदम, माजी मंत्री रामदासभाई कदम, आमदार किरण सामंत, आमदार शेखर निकम, आमदार भास्कर जाधव आदी नेते मंडळींनी आपापल्या मतदारसंघात मतदानाचा हक्क बजावला असल्याचं दिसून आलंय.
मिनटं फक्त सर. हम एक साथ फोटो घेतो.
पांड्या आकाश विकास पण.
बाजूला बाजूला वहिनी जाऊ नाव काही म्हणतात. गाडी पडत गेला गाडी गवस राकेश.
नंदेश, थोडा हात मागे घ्या जरा please. Thank you for your cooperation.
मग तुम्ही
जा मग.
चले पाठीमागे सर एकदम.
आमच्याकडे पण आहे कार्ड रेड.
साहेब, कार्ड दाखवा.
610.
2 मिनिटं.
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या 56 जागाकरिता एकूण 151 तर 9 पंचायत समित्यांच्या 112 जागांकरिता एकूण 321 उमेदवार रिंगणात असल्याने ह्या निवडणुकीत कधी नव्हे एवढी चुरस निर्माण झाली आहे. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकीत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेश कदम, आमदार किरण सामंत, आमदार शेखर निकम, आमदार भास्कर जाधव यांची कसोटी लागणार आहे. मागील 2 महिन्यात झालेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीत महायुतीने फार मोठे यश संपादन केले असल्याने या निवडणुकीतही ग्रामीण भागातील जनता महायुतीच्याच उमेदवारांना विजयी करतील असा विश्वास पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे. सकाळी 7:30 वाजता सुरू झालेली मतदान प्रक्रिया सायंकाळी ठीक 5:30 वाजता शांततेत पार पडली. मतमोजणी सोमवारी दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता सुरू होईल आणि दुपारपर्यंत सर्व निकाल जाहीर होतील असे जिल्हा प्रशासनाने सांगितले आहे.
नाही, तिकडून उलटा होणार.
तिकडून दोन एंट्री आहेत, खालून वर जायला आणि वरून तिकडून.
हो, पण तिकडून उलटी होणार नाही. इथे बसा तिकडून.
खुर्ची घेऊ ते घे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 तास NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.